सोलापूरमधील चिंचोली MIDC मध्ये कंपनीला भीषण आग लागल्याचं समजतंय. एका केमिकल कंपनीला ही आग लागल्याची माहिती सध्या समोर येते. या कंपनीमध्ये काही कामगार सुद्धा अडकलेले आहेत असंही समजतंय. ही आग अतिशय भीषण आहे, त्यामुळे कंपनीकडे जाण्यास नागरिकांकडून मज्जाव करण्यात आलाय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी अनिकेत गायकवाड आपल्यासोबत आहेत. अनिकेत, काय सध्याची परिस्थिती आहे तिथली?
नक्कीच आपण जर बघितलं गेलं तर सोलापुरातील जी MIDC कारखाना आहे त्या ठिकाणी रासायनिक उद्योजकाचा एक कारखाना आहे, त्याला जे आहे ती ही आग लागल्याचं चित्र आपल्याला दिसून येते. खरं तर ही आग जी आहे ती भीषण आहे. मोठ्या प्रमाणात त्या केमिकल कंपनीला जे आहे ते आग लावण्यात आलेली आहे. मोहोळ तालुक्यातील जी चिंचोळी MIDC आहे त्या ठिकाणी तुळजाई केमिकल्स कंपनी आहे, त्या कंपनीला ही आग लागली आहे. खरं तर यामध्ये काही कामगार अडकल्याची प्राथमिक माहिती आता सध्या समोर येते. मात्र सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी जी आहे ती झाली नसल्याचं आपल्याला दिसून येते. मात्र लाखो रुपयाचं नुकसान जे आहे ते केमिकल कंपनीला झालेलं आहे. त्यामुळे एकंदरीत आपण जर बघितलं गेलं तर ही जी दृश्याच्या माध्यमातून जी भीषण आग आहे ती आग मोठ्या प्रमाणात आल्यानं लोंढेच्या लोंढे जे आहेत त्या कंपनीच्या बाहेर दिसत आहेत. त्यामुळं एकंदरीत आपण जर बघितलं गेलं तर ही कंपनीला जे आहे ते तुळजाई केमिकल कंपनीला आग लागल्याचं चित्र दिसतंय. सोलापुरातील मोहोळ तालुक्या परिसरामधील जो MIDC कारखाना आहे त्या ठिकाणी केमिकल कंपनीला ही आग लागली आहे. त्यामुळे आता सध्या तरी प्राथमिक माहिती जी आहे ते कामगार अडकल्याचे आहे आणि दुसरीकडे यामध्ये कोणतीही जीवितहानी जी आहे ती झाली नाही. गौरी.
बरं अनिकेत, आग लागण्यामागचं कारण काही समोर आलेलं आहे का आणि आग विझवण्याचे कशा प्रकारे प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहेत?
सध्या जे अग्निशामक दलाच्या गाड्या आहेत त्या शहर असतील आणि जिल्हा तालुका स्तरावरच्या ज्या गाड्या आहेत त्या देखील या ठिकाणी घटनास्थळी आलेल्या आहेत. आणि दुसरीकडे ज्या आहेत मोठ्या प्रमाणात लाखो रुपयांचं नुकसान जे आहे त्या कंपनीचं झालेलं आहे. तर ही जी आहे ती केमिकल कंपनी आहे, त्यामुळं एकंदरीत आसपासचे जे कारखाने आहेत त्याला ही आग जाऊ नये यासाठी अग्निशामक दलाकडून जे आहे ते आग विझवणीचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत.
नक्कीच नक्कीच अनिकेत, या सगळ्या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.